माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणी चॅनल आहे. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज कृष्णाची गवळण. आले गवळ्याचे राधा कुठे आहे मला दाखवा, मला लागला आहे झटका. मला कुठे आहे दाखवा, मला लागला आहे झटका. लवकर राधेला भेटवा, लवकर राधेला भेटवा, मला लागला आहे झटका. आली गवळ्याची राधा कुठे आहे मला दाखवा, आली गवळ्याची राधा कुठे आहे मला दाखवा, मला लागला आहे झटका. लवकर राधेला भेटवा, मला लागला आहे झटका. राधे तुझ्यासाठी जीव माझा झाला आहे वेडा, राधे तुझ्यासाठी जीव झाला आहे वेडा. कसा शोधून दिसतो जगात आपला जोडा, कसा शोभून दिसतो जगात जोडा. जरा विचार करू धरू नको मनी, विचार विचार साठवा. जरा विचार कर धरू नको मनी, विचार कर साठवा. मला लागलाय झटका, मला लागलाय झटका. लवकर राधेला भेटवा, मला लागलाय झटका. आले गवळ्याचे नार कुठे आहे मला दाखवा, मला लागलाय झटका. लवकर राधेला भेटवा, मला लागलाय झटका. राधे तुझ्यासाठी सोडले माझे मी गाव, राधे तुझ्यासाठी मी सोडले गाव. तुझं सुंदर रूप तुझं मला गदाव, तुझं सुंदर रूप मला गदाव. जरा विचार कर धरू नको मनी, जरा विचार करू धरू नको मनी. तू साठव मला, तू साठव मला. मला लागलाय झटका, मला लागलाय झटका. लवकर राधेला भेटवा, मला लागलाय झटका. लवकर राधेला भेटवा, मला लागलाय झटका. आली गवळ्याचे नार राधा कुठे आहे मला दाखवा, मला लागलाय झटका. लवकर राधेला भेटवा, मला लागलाय झटका. राधे ऐकून घे सांगतो पुन्हा एकदा, राधे ऐकून घे सांगतो तुला एकदा. चल जाऊ दूर गावाला कशाला नेलं या, चल जाऊ या दूर गावात कशाला नेलं या. दिगंबराची वाणी सदा मनात साठवा, दिगंबराची वाणी सदा मनात साठवा. मला लागलाय झटका, लवकर राधेला भेटवा, मला लागलाय झटका. लवकर राधेला भेटवा, मला लागलाय झटका. आली राध्याचे गा गवळण कुठे आहे मला दाखवा, मला लागलाय झटका, मला लागलाय झटका. लवकर राधेला भेटवा, मला लागलाय झटका, लवकर राधेला भेटवा, मला लागलाय झटका. राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे.